याच ठिकाणाहून परत जातील. या इकडून एक मिनिट, आपण परत आत इथेच येतो.
सर सर चला. होल्ड करा, होल्ड करा.
या ठिकाणाहून ते बघतील ना बाहेरून आत.
अच्छा.
बघा ना, ते थोडं आहे ना, तर टेबल सरकून ह्या याच्या मध्ये लावायला लावा.
बरं.
मध्ये असं खांब येता कामा नये.
बरं, ठीक.
टेबल इकडे इकडे सरकून घ्या, म्हणजे मग जागा आहे तिथे.
हो हो.
हां, आता आपल्याला इथे ओपन मस्त मिळेल इथे.
अच्छा, हा, मग इथे लाव.
ह्या आरोची जी स्क्रीन आहे ना, ती इथे लावलेली असेल
हा सर. अच्छा.
आणि त्याच्यावर मतदार तुम्हाला इकडे तर फिरायला कधी फ्री आहे.
पण ते तुम्ही हे केलं ते मला खूप आवडलं.
म्हणजे तुम्हाला जेव्हा फिरायचं ना, आतून जर नसेल फिरायचं तर बाहेर तुम्हाला सगळ्यांचे नऊच्या नऊ तुम्ही फिरत राहिले तर स्क्रीनवर रिझल्ट डिस्प्ले होत राहतील.
पहिल्यांदा बघितलं एवढ्या वीस वर्षामध्ये ना पाय.
इकडे इथे बस.
हा, अच्छा हो, एक साथ हो गए ना.
हा, नाही ते एवढं आहे ना आतमध्ये तर भेटत आम्हाला कसं वाटतं त्या तिकडे तिकडं तो कक्ष असेल आणि इकडे हे असेल तिथे. म्हणून अरे असं कशाला रे.
त्यांचे तुमची बाकी पण तिथे ज्यांना बसून करायचं, गणेश हे तुला वीस वीस लोक पण घेऊन फिरता येतील. नऊ मध्ये दोन दोन जरी गेले तरी काय फरक नाही. बाकीचे चाळीस तिकडे फिरतील. साठ लोक आहे ना.
इथं चार बाय
बघा ना, आम्हाला फिरायला मुभा दिलेली आहे साहेबांनी सांगितलं.
सहा बाय चारची स्क्रीन आहे.
हां, फिरायलाच.
हा, इकडे फिरू शकतात की ते.